ते बिनव्याजी दोन लाख रुपये कर्ज मिळवून देतो, त्याचबरोबर सबसिडी त्यामध्ये मिळते. या अनुषंगाने एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एस के फायनान्स नावाची एक तिथे त्यांनी ऑफिस तयार केलेलं होतं आणि श्री बालाजी फायनान्स बेस तेलंगणा आहे, हे त्यांना फायनान्स करत होते. तर त्यामध्ये जवळपास तीनशे ते साडेतीनशे व्यक्तींनी कर्ज मिळण्यासाठी प्रोसेसिंग फी, परत स्टॅम्प ड्युटी, इन्शुरन्स या अनुषंगाने जवळपास दहा ते बारा हजार रुपये प्रत्येकाकडनं ते गोळा करत होते. असे तीनशे ते साडेतीनशे लोकांकडनं त्यांनी पैसे गोळा केलेले आहेत. यावरून इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि अजून इतर आरोपी त्यामध्ये निष्पन्न होणार आहेत, त्यांना अटक करण्याची कारवाई केली जाईल.
सर, हे कुठले लोक जे हे करत होते ते फायनान्स कंपनी?
ॲक्च्युली मूळ जे त्यांना जे पैसे पुरवणारे आहेत ते श्री बालाजी फायनान्स हे हैदराबादचे आहेत असं इथल्या त्या आरोपींनी सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये मग तिची एक महिला आहे ती मुख्य आरोपी आणि इतर मग एजंट आहेत आठ ते दहा.
सर, किती किती लोकांना अटक केली आहे? त्याच्यामध्ये महिला किती, पुरुष किती?
सहा आरोपींमध्ये एक मुख्य महिला जी आहे ती मुख्य आरोपी आहे आणि पाच जे आहेत ते तिला मदत करणारे आणि एजंट म्हणजे लोकांकडनं पैसे गोळा करून आणून देणारे असे आहेत.
सर, लोकांना काय आवाहन करणार? आतापर्यंत साडेतीनशे चारशे लोक आलेले, अजून बरेच लोक असतील, काय आवाहन करणार आपण तक्रार?
यामध्ये हे लक्षात ठेवा की आज कुठेही जर मार्केटमध्ये बघितलं आहे तर फुकट बिनव्याजी लोन कधी कोणाला दिलं जात नाही आणि त्यातही सबसिडी देणं आणखी म्हणजे हा निव्वळ हा फक्त फसवणुकीचा प्रकार आहे. तर लोकांनी यापासून सावध राहायला हवं आहे. जिथे कुठेही त्यांना अशा प्रकारे कर्ज उपलब्ध होत असेल, सबसिडी मिळत असेल, तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा आणि खात्री करून घ्यावी.